न बघता फक्त माझ्या कवितेतल्या भावना समजून घ्याव्या अशी अपेक्षा मी तुमच्याकडून करते. माझी स्वरचित मुक्त छंदातली कविता बाप. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कण खर कणा, काय असतो हा बाप आज सर्वांनी जाणा. बाप तलवार ढाल, बाप पोसतो घर, काय असतो हा बाप आज सांगते ही पोर. बाप काय असतो? घराचा मजबूत पाया असतो बाप, संकटाशी झुंजणारा वारा असतो बाप. घराचा मजबूत पाया असतो बाप, संकटाशी झुंजणारा वारा असतो बाप. आयुष्यभर फाटका बन्यान घालतो बाप, पण मुलांसाठी नवनवीन जीन्स आणि टी शर्ट बनतो माझा हा बाप. कधी सूर्यासारखा गरम तर कधी चंद्रासारखा शीतळ असतो हा बाप. कधी सूर्यासारखा गरम तर कधी चंद्रासारखा शीतळ असतो हा बाप. बाहेरून नारळासारखा कडक दिसणारा, आतून नारळाचा गोड पाणी असतो माझा हा बाप. मुलांचं स्वप्न रंगवण्याचं साधन असतो बाप. स्वतःचं दुःख लपवून हसणारा चेहरा असतो बाप. मुलांचं स्वप्न रंगवण्याचं साधन असतो बाप. आतून दुःख असलेला हसून हसवणारा चेहरा असतो बाप. स्वतः नेहमी तुटलेली चप्पल घालतो, स्वतः नेहमी तुटलेली चप्पल घालतो, पण मुलांसाठी महागडी सँडल आणि महागडी शूज असतो माझा हा बाप. आपलं मन अपेक्षा बाजूला ठेवून जगणारा असतो हा बाप. आपलं मन अपेक्षा बाजूला ठेवून जगणारा असतो हा बाप. मुलांची कर्म, मुलांची वागणूक कशीही असू द्या, पण मुलांना सुखाचा आशीर्वाद देणारा हात बनत असतो माझा हा बाप. आपल्या काळजाच्या तुकड्याला, म्हणजे आपल्या मुलीला, आपल्या काळजाच्या तुकड्याला दुसऱ्यांच्या हाती सोपवणारा कठोर असतो माझा हा बाप. स्वतः शिक्षित असतो, पण माझ्या या मुलांसाठी कधी इंजिनियर, कधी डॉक्टर बनत असतो माझा हा बाप. जन्माला आई घालते, इतकं कष्ट करून पण उपाशी झोपत असतो हा बाप. इतकं कष्ट करून पण उपाशी झोपत असतो हा बाप, पण मुलांसाठी कधी पिझ्झा तर कधी बर्गर बनत असतो हा माझा बाप. बाप कधी न दिसणारा अश्रू आहे, त्याच्याविषयी काय बोलावं? बाप कधी न दिसणारा अश्रू आहे, त्याच्याविषयी काय बोलावं? त्याच्याविषयी तर जितकं बोललं तितकं कमी आहे. जन्माला आई घालते, पण जन्मभर पोसणारा बाप आहे. जन्माला आई घालते, पण जन्मभर पोसणारा बाप आहे. बापावर काय बोलू मी आज? या माझ्या बापावर काय बोलू मी आज? माझ्या बापावर, माझी बाप अशी शाई आहे जी आयुष्यात कधी न संपणारी शाई आहे. बाप शेवटी बाप असतो, बाप शेवटी बाप असतो. Thank you.
वा वा.
सुंदर, अतिशय सुंदर. इथे बाप नावात त्यांना.